म्हणून सर्वप्रथम मी आपल्या जालना मतदारसंघातल्या मतदार बांधवाला खूप खूप धन्यवाद देतो. त्याचबरोबर महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाच्या सर्व नेते मंडळीला खूप धन्यवाद देतो की ज्यांनी जीवाचं रान केलं, रात्रंदिवस मेहनत घेतली. आजच्या या पत्रकार परिषदेला किंबहुना आपण आलात, त्यामध्ये भैयासाहेब टोपे साहेब आहे, कैलास शेठ गोरंट्याल आहे, चंद्रकांत दानवे साहेब आहे, बबलूभाई चौधरी आहे, अजूनही काही नेते येत आहे. आम्ही सर्टिफिकेट मिळेपर्यंत इथून हलणार नाही आहे. तोपर्यंत महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाचे सर्व जिल्हाध्यक्ष येतील, त्यांच्याही समेत जसे आमचे भास्करराव आंबेकर आहे, डॉक्टर निसार देशमुख साहेब आहे, राजाभाऊ देशमुख इथंच आतमध्ये आहे. या सगळ्यांना विशेषतः आमचे आम आदमी पार्टीचे मंडळी आहे, CPM CPI आहे, शेतकरी संघटना आहे, सगळ्या घटक पक्षाच्या नेते मंडळीचं मी खूप आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि मतदारांना आठवण राहिली की कल्याण काळे अवघ्या 8,000 मताने आपल्याकडून पडला होता, आता त्याची भरपाई त्यांनी 1 लाख मतात करून दिली, त्याबद्दल परत एकदा त्यांचे शतशः आभार मानतो. आणि परत
या या विजयाचं श्रेय तुम्ही कोणाला देता?
आमच्या सगळ्या घटक पक्षाच्या नेते मंडळीला आणि आपल्या जालना लोकसभा मतदारसंघातल्या सर्व मतदार राजांना.
सर तुम्ही रावसाहेब दानवेंचा विजयाचा षटकार रोखलेला आहे.
मला सुरुवातीला कुणीतरी पत्रकारापैकी म्हटलं होतं तुम्ही फार मोठ्या माणसासोबत लढाई करताय, आणि मी त्याही वेळेला तुम्हाला बोललो होतो की ज्या दिवशी माणूस उमेदवार अर्ज भरतो ना, त्या दिवशी कोणताही उमेदवार कोणताही माणूस मोठा आणि लहान नसतो. तो मतदाराच्या जे सोशल ऑडिटच्या सामोरं जावं लागतं किंबहुना समाजाच्या समोर उभं राहावं लागतं. त्यावेळेला ज्याला मतदान जास्त मिळेल तो माणूस निवडून येत असतो. त्यांना मोठं तरी कोणी केलं होतं तर मतदारांनीच मोठं केलं होतं. म्हणून त्याही वेळेला मी आपल्याला सांगितलं की फार मोठ्या माणसाची फाईट वगैरे काही नाही, त्यांचा षटकारच नाही. अनेक जण अशा या लोकशाहीमध्ये मतदार राजाच्या जसा कौल मिळेल तशा पद्धतीने ते निवडून येतात. तसाच मतदार राजाने कौल माझ्या बाजूने दिला, महाविकास आघाडी इंडिया गठबंधनच्या बाजूने दिला आणि म्हणून मी निवडून आलो.
जारंगे पाटलाचा इफेक्ट जाणवला का?
काय सांगाल की काँग्रेसच्या कार्यकर्त्यापेक्षाही शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यात जास्त उत्साह दिसतोय?
काँग्रेसच्या कार्यकर्त्यामध्ये उत्साह कमी असं तुम्हाला कोणी सांगितलं?
नाही, जास्त
सगळ्यांमध्येच उत्साह आहे, पण लग्न आमच्या घरी आहे तर आम्ही मान सन्मान आपल्या सगळ्या घटक पक्षाच्या आघाडीच्या नेत्याला दिला पाहिजे असं आमचं.
जरांगे पाटलाचा फॅक्टर सुद्धा महत्वाचा
जारंगे पाटलाचा इफेक्ट जाणवला का?
जरांगे पाटलाचा फॅक्टर सुद्धा मत.
वाटला का? फायदा झालाय मोठा.
निश्चितच एक सांगतो आपल्याला, जरांगे पाटलांनी जी भूमिका मराठा समाजाकरता घेतली होती त्या भूमिकेशी हे भारतीय जनता पक्षाचं सरकार विरोधात वागलं आणि जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की आपल्याला आरक्षण दिलं नाही, उलटा गोळीबार केला, त्यांना पाडा, त्याचा फायदा होणार होताच, ते काय त्याचं वेगळं काही बोलायचं कारण नाही. म्हणून याचा अर्थ असा नाही की जरांगे पाटलांनी मला मतदान मतदानाचा फायदा जरांगे पाटलाचा झाला, परंतु त्याचबरोबर माझ्या धनगर बांधवांनी, किंबहुना वंजारी बांधवांनी, बंजारा बांधवांनी, किंबहुना ओबीसीच्या माळी बांधवांनी, ह्या सगळ्या ओबीसीतल्या घटक समाजाने त्यांनी सुद्धा मला मोठ्या प्रमाणात मतदान केलं. त्यांचा सुद्धा मी या ठिकाणी शतशः आभारी आहे.
असाच कल येत्या विधानसभामध्ये दिसून येईल.
निश्चितच दिसेल. राज्यातच सरकार येईल याच्यानंतर, केंद्रात तर येऊच लागले, राज्यात पण येईल. निश्चितपणाने या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचं एक चांगलं चित्र आपल्याला डोळ्यासमोर दिसेल.
सर्वप्रथम कुठल्या गोष्टीला प्राधान्य देणार तुम्ही?
आता जरा मला सर्टिफिकेट हातात घेऊन द्या, त्याच्यावर सविस्तर पत्रकार परिषद.
चला.
Thank you.